आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
काही महिन्या दोन महिन्याआधी कोणीतरी रेकी करायला गेलेला आहे, काहीतरी ज्या बाकीच्या गोष्टी घडामोडी घडलेल्या आहेत, कोणावरही खोटे किंवा अन्याय अशा पद्धतीने कारवाई होणार नाही. जे सत्य आहे, जे खरं आहे त्याच्यावर होणार. मुळामध्ये एक वकील म्हणून जर ज्या काही कालच्या घटना मी बघितल्या, सकाळी सकाळीच मला विचारण्यात आलं होतं, मी तेव्हाच सांगितलं होतं की मी पूर्ण माहिती घेतल्याशिवाय याच्यावर भाष्य करू शकत नाही. प्राथमिक जी काही माहिती घेतलेली आहे त्याच्यामध्ये जे काही महिन्या दोन महिन्याआधी कोणीतरी रेकी करायला गेलेला आहे, काहीतरी ज्या बाकीच्या गोष्टी घडामोडी घडलेल्या आहेत किंवा ज्या विरोधक किंवा त्या आरोपीच्या ज्या पत्नी आहेत किंवा त्यांच्या घरातले जे सांगतायत तर त्याच्यावरनं थोडासा कुठेतरी विचार करायला लावतो, परंतु तपास त्याच्यामध्ये चालू आहे आणि हा सगळा तपास मेहरबान कोर्टासमोर जेव्हा समोर येईल कागदावर त्याच्यावर अधिक बोलणं योग्य राहील. मी सांगण्यापेक्षा माननीय अजितदादा पवार जे पालकमंत्री आहेत त्यांनी सीपींना आदेश दिलेले आहेत की आपल्या या गुन्ह्यामध्ये पारदर्शकपणे आणि योग्य हीच कारवाई होणं अपेक्षित आहे. कारण का दादा कधीही कारवाईच्या मध्येही म्हणजे राजकारणी म्हणून सोडा सांगत नाही आणि दादांचं नेतृत्व असं आहे की खोट्या केसेस करा हेही दादांनी दादांच्या आयुष्यात एवढं कधीही केलेलं नाही. त्यामुळे पालकमंत्री म्हणून या सगळ्या गोष्टीची निश्चित त्यांनी माहिती घेतली असेल आणि त्याच्यानुसारच कोणावरही खोटे किंवा अन्याय अशा पद्धतीने कारवाई होणार नाही. जे सत्य आहे, जे खरं आहे त्याच्यावर होणार. आणि याच्यात पोलिसांनी किंवा ज्यांनी खोटा गुन्हा दाखल केला असेल त्यांच्यावरही माननीय अजितदादा जर तसं निदर्शनास आलं तर कारवाई करण्यासाठी विरोधक पण तयार असतात आणि पालकमंत्र्यांनी तसे तसे आदेश देतील पोलिसांना. तर या कालच्या कालपासूनच्या प्रकरणात माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस असतील किंवा माननीय अजितदादा असतील यांनी तेच सांगितलं की गुन्हा दाखल झालेला आम्हाला कळले कळलेला आहे, त्याचं ब्रीफिंग घेतलेलं नाहीये, ते ब्रीफिंग घेऊन त्याच्यावर आम्ही भाष्य करू. जर याच्यामध्ये पोलिसांनी हलगर्जीपणा केला असेल किंवा कोठे कुठे खोटे नाटेपणा केला असेल तर सक्षम गृहमंत्री आणि सक्षम मुख्यमंत्री पालकमंत्री म्हणून निश्चित त्या पोलिसांवर सुद्धा कारवाई करण्याचे आदेश देऊ शकतात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.